अहो लय भारी, लय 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 भारी.
कुणीच नव्हतं रे काना माझ्या मना, कुणीच नव्हतं रे काना माझ्या मना.
आणि सिंगर
कुणीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, कुणीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात.
उचल. जेजुरीच्या खंडेराया गोंधळाला याव तुळजापूरची आई राजा रे.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
जमलं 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 जमलं. बस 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 बस, अरे बस.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वनात.
ए, उचल. मेरा तन डोले, मेरा मन डोले, मेरा दिल का गया करार.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे,
I am dis dis.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना.
कडा इकडं, उजवीकडे उजवीकडे उजवीकडे. ऐ ऐ ऐ.
हॅलो हॅलो, बस बस बस. वहिनी करोनाचे तिन्ही डोस घेतलेत ना, तरी बी असं करता. अहो ते गाणं काय होत. धन्यवाद धन्यवाद. गाणं कळलं? पण तुम्हालाच गाणं म्हणायचं, तुम्हालाच डान्स करायचा, जे भारी करतील त्यांना पैठणी आहे. बोला. हा, डिले देऊ नका यांना. हा, माईक राहू द्या माझ्याकडे, ते चांगलं आहे साऊंडवाला बिचारा, ओळख आहे माझी. हा,
कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, कुणीच नव्हतं रे कान्हा मा-
डान्सला गौ तुम्ही आले होते याच्या आधी, आता नाही येणार. हा, आणली होती ना तुम्ही? येस येस, इथंच आणली होती. हा, मग ल- लगे का मग उद्या पहाटे करता हो का? आजच कार्यक्रम उरकायचा आहे मला. या या वहिनी, काय अडचण नाही. हा,
कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना,
लिंब पिकतो रस गळतो, कोकणचा राजाच मकळतो.
कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना.
धन्यवाद. जमलं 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 जमलं. हा हा, काय नाव तुमचं? हो, जरा आवाज खोला की मॉनिटर शो चांगला लावलाय साऊंड तुम्ही, काय अडचण नाही. पब्लिक पण शांत आहे आवाजामुळे. हा, थोडं आतला खोला. हॅलो चेक, मिड मिड मधून खोला, मिड मधून. हा, हॅलो चेक.
मनीषा सुनील आंधळे.
बर, दिसतंय की तुम्हाला? हा, पुढं
उखाणा का?
नाही नाही, उखाणा नाही, ते जंगली रमी पे आवना महाराज, इंस्टंट पाच हजार का बॅलन्स. हा,
मुळीच नव्हते रे काना,
केसावर भांडी तसं नाही का? असंच आहे का? डिलीट आहे यांना, गायक आहेत त्या. हा,
मुळीच नव्हते रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले.
येडी झाले ग बाई मी. या अमरेला वहिनी या इकडं. हा,
मनीषा संदीप धोंडे.
मगच ऐकलंय, तुमच्यापासून सुरुवात केली आज मी. हा,
म्हणू का?
ओम भगभुगेन भागोदरी भग्नाश योनी योनी भट स्वाहा. हा,
मुळीच नव्हते रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी आले ग.
जामखेडला जातो का नगरला? इकडे कुठे निघालो मी, इथं थांबलोय. हा हा ही या इकडे वहिनी बोला.
मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना.
पहिल्या दिवशी जन्माला बाळ, दुसऱ्या दिवशी कोमल वहिनी ना, ते कशाची फोड? कैरीची फोड. हा लक्षातच राहिलं, पहाटेपर्यंत विसरणार नाही माझा आता. हा इकडे या. डिले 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 लयच असं कडक झालाय आवाज हो. या. हा नाही थांबा की थांबा ना, तुम्ही जसं येईल तसं म्हणा, शेवटी तेच करणार आहे मी. हा
कोणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, कोणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना.
आणि सिंगर एक नंबर. वहिनी तुम्ही बक्षिसाच्या जवळ पोहोचले, भारी केलं होते नाही का फुल असं धतिंग मध्ये. हा
गाणं म्हणू का?
नका व्हॉट्सअपला पाठवा, घरी जाऊन बघतो. हम्म
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या.
सुंदर एकदम, thank you. ह्या दोघींना फायनल घे, शिक्का मार फायनलचा. हा ते कुठं राहतात त्या पालिकेच्या कशाच्या माग? पंचायत समितीच्या माग. हा तुम्हाला खेळायचंय, तुम्ही नका बसू. हा
थांबा, साईडला होतो.
हा नाही तर असं बसू, मला बसायला सांगितलं डॉक्टरना.
कुणीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात.
त्याला सांगता का पण श्वास सावकाश सावकाश लयच मोठ्यानं
माझा आवाज बारीक आहे.
बारीक आहे, वाढवायचा, त्यांना शिवाय द्यायच्यात. हा
कुणीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, कुणीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात.
उचल. जेजुरीच्या खंडेराया गोंधळाला याव तुळजापूरच्या आई राजा उधे उधे. सदानंदाचा येळकोट. आवाज भारी आहे तुमचा बरं का, नाही का? नमस्कार, संध्याकाळचे आठ वाजले, तुम्ही ऐकतात आजच्या ठळक बातम्या याच आवाजात. हा
मुळीच नव्हते रे काना माझ्या
पाऊले चालती पंढरीची वाट, हा वहिनी, त्यांचं नाव रामेश्वर आहे का हो? मला कसं कळलं?
हे नाव
टॅटो काढला मी, काय बा टॅटो वाचला मी, काय बागेश्वर धामवाला आहे नाव सांगायला. हा हा.
मुळीच नव्हतं रे काना,
लिंबोनीच्या झाडामागे
मुळीच नव्हतं रे काना
आवाज भारी.
माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा, तुझ्यासाठी.
वासुदेवाला न वासुदेवाला रामाच्या पारी हरिनाम बोला, वासुदेवाला न वासुदेवाला रामाच्या पारी हरिनाम बोला.
नव्हतं रे कृष्णा माझ्या.
लय भारी वाटतं तुला म्हणून देते, थांबा की सगळी गाणी वाजतो, या ना पुढं. वहिनी तर गादी आहे हो, माझं पाय सटकेल त्याच्यामुळे. हा जी अहो दादा डिले द्या, बेस बेस खोला बरं मॉनिटरचे. ठीक. हा
मुळीच नव्हतं रे,
ते कंजूस आणि ज्यूस ना बाई.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
जमलं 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 जमलं. बस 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 बस, अरे बस अरे बस रे. यांना पण शिक्का मार, छान केले यांनी पण. हा वहिनी बोला. अ वहिनी तुम्ही तवा जिंकले होते का इथं? नाही, कुठं होते तुम्ही इथं? कडेला होते का? हा ना, ते वेगळंच वाटायला लागलं. मग बघितले हे बी कडेला होत्या, हे कडेचंच मटेरियल आहे सगळं. तुम्ही कडेला होते की डान्स केला होता? हा जिंकले नाही, हे जिंकले हो. हिने त्या दिवशी हिरव्या रंगाची साडी घातली होती, हे का ना, पोपटी कलरचं बॉर्डरवाले. हो आठवते की. हा तुमचे हे मेडिकलमध्ये कामाला जातात ना? येस, डोक्यात ठेवले मी. हा त्या दिवशी पण बदामच खाल्ले होते चटण्यात मी. हा
कुणीच नव्हतं रे काना माझ्या.
दूध सी सफेदी निरमा से आई, रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए, सबकी पसंद निरमा, वॉशिंग पावडर निरमा. ए, बंद करा. बिचारी कशावर मी डान्स करायला लागली इकडं. तुम्ही शिकले का मग तिथं? इस्त्री बिस्त्री काहीच नाही, राहू दे. इथं आज बक्षीस फिक्स आहे. राजसंभा यांचा कार्यक्रम म्हणजे इथं येऊन गेलेलं प्रत्येकाला बक्षीस आहे आता तरी. हा
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वनात.
ए, उचल. मेरा तन डोले, मेरा मन डोले, मेरा दिल का गया करार. बस बस बस. वहिनी पुन्हा नागावने फडा काढला असा. छान केलं. ए यांना यांना पण फायनल लागे खेळायला. हा, तुम्ही त्या दिवशी ड्रेस घातला होता काय हो? नाही ना, साडीच होती. खुर्च्यावर बसले होते ना तुम्ही महाराजांच्या बाजूला? हा बस बस. त्या दिवशी बी काजळ लावलं होतं.
हा, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे.
पायाला काय लागलंय का? मग पाय झटकतो. डान्स कुठे केला तुम्ही? असं ते बिचारे चांगले इथे आहेत का? बरं, पेढे का नाही आणले तुम्ही येताना?
तुम्ही सांगितले असते तर आणले असते.
अरे देवा, पक्या जायचं का नाही निरोप घेऊन माझा? हा,
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे,
I am डिस डिस
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना.
कडा इकडं, उजवीकडे उजवीकडे उजवीकडे. ऐ ऐ ऐ. हॅलो हॅलो, बस बस बस. वहिनी करोनाचे तिन्ही डोस घेतलेत ना?
तरी बी असं करता. अहो ते गाणं काय होतं? कोमल वहिनी कसले ते बघितलं का? हे छान केलं घे विचारलं, जाऊ दे. हा तुम्ही बी कडावून आले, तुम्ही सगळे आलेत कसे? गाडी गाडी करून आले का आपापल्या गाडीनं? एस टीनं. आणि जाणार कशी माऊली एवढ्या उशिरा? मी राधेश्याम भाईंना तेवढं सांगेल. ह्या किती जणी आल्यात तुम्ही? दहा बारा जणी. बा ज्या कड्यावरून आल्यात ना त्या महिलांची जायची व्यवस्था इथे इथून पंधरा किलोमीटर आहे. जर नाही झाली तर मी माझ्या ड्रायव्हरला मी जेवण होत पण तुम्हाला सोडायला पाठवतो. सगळ्यांची सोडायची व्यवस्था त्यांना ब- खूप दुरून आलेले आहेत. येस, सगळ्या माऊली धन्यवाद. तुमच्या सोडायची व्यवस्था भैया करतात, भैया काय. येस, मला तुमच्या चेहऱ्यावरती भीती बी जाणवते की कधी संपल, मग नंबर लागल, जिंकेल, पण सोडायची व्यवस्था भैया करतील. सचिन भैया, राधेश्याम भैया. येस, किती बारा जणी आहेत ना? नंतर मग आमची गाडी येते. भैया करणारच, काय विषयच नाही. Thank you. एवढ्या लांबून तुम्ही माऊली सगळ्याच्या पायाला हात लावतो, खूप प्रेम करता तुम्ही मंडळी, त्याबद्दल मनापासून आभारी आहे. हां, भाषण संपलं माझं. हां,
नाही, कड्याची नाही, मी जामगावची.
आता आम्ही काय शिक्षण चालू करा काय? गडा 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 जामगाव जामगाव जामगाव. हा शिट
तुम्ही म्हणला ते सगळेच कड्याचे आहेत ना, म्हणून
मग तुम्ही कसं जाणार आहो?
आम्हाला गाडी आहे.
आहे का? बरं, नाही तर टेम्पो दे तुझा पक्या. चालू झाला बा, चार्जिंग लाव आयफोन माझा. हां
माझ्याकडे घेऊ का?
नको, तुमच्याकडे कशाला जा, गाडी आहे की तुमच्याकडे? तुमच्या तुमच्या गाडीनं म्हणा. हां,
मुळीच नव्हता रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी
जामगाव इकडे आहे का?
तुझ्यासाठी आले.
आता सगळ्याच जणी या, मी गाणं गातो, एक सोडून दोघींना पैठणी देऊया भारी करणाऱ्याला. या कोमलबाई तुम्ही छान टेप धरली होती, तुम्ही पण तुम्ही पण अशा का लाईनीत उभं राहा. मला मोबाईल का मुळीच नव्हतं रे कान्हा
कान्हा कान्हा कान्हा
माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा रे,
मना हो ऐकन रे तुझ्यासाठी आले वनात खरंच कान्हा.
तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी सोडिले घरदार, साठी सोडीला सुखी संसार,
तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी
सोडीला संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात,
मुरली वाजवितो कान्हा
कुंजवनात.
तुझ्यासाठी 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 आला हे कान्हा आवाज, तुझ्यासाठी आले वनात कान्हा
खरंच तुझ्यासाठी आले वनात, धरिली एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी,
तुझ्यासाठी तुझ्यासाठी केली मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले
उपवासी.
मुरली वाजवितो कान्हा
कुंजवनात, मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात. तुझ्यासाठी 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 आले वनात,
हे कान्हा रे तुझ्यासाठी आले
आले वनात वनात. पैठणी कोणाला द्यायची तुम्ही सांगा, प्रेक्षकांवर ठरवू. पहिला नंबर.